खून झाला आणि पूर्ण बीड हादरून गेलं. त्यानंतर ठिकाणी मच्छ मस्साजोग येथील ते सरपंच देशमुख होते आणि त्यांच्या खुन्याच्या आरोपीला लवकरात लवकर पकडण्यात यावं यासाठी काल बीड या ठिकाणी एक मोठी मुखमोर्चा झाला, एक मोठी सभाच म्हणावं लागणार आहे, कारण ते त्या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक होते, सर्व जातीचे पक्ष लोक होते, विरोधी पक्ष होते, सत्ताधारी होते, अशा पद्धतीने त्या ठिकाणी तो एक मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं की जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही आम्ही इतर जिल्ह्यात सुद्धा तशाच पद्धतीचे मोर्चे काढू, आम्ही त्यानंतर तुम्हाला पळू की सोडू, अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून सरकारला एक इशारा देण्यात आला होता. आता नेमकी पार्श्वभूमी कशी असणार आहे, त्याचबरोबर संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत ते कुठं पकडले जाणार का? आतापर्यंत फक्त चारच आरोपी यामध्ये पकडले गेलेले आहेत आणि बाकी तीन आरोपींचा आतापर्यंत खून झालेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा अंजली दमानिया यांच्या माध्यमातून जे व्हिडिओ रेकॉर्डिंग होती, ऑडिओ रेकॉर्डिंग होती, त्यांच्या व्हॉट्सअपवर आली होती. नेमकी कोणी पाठवलेली ती मला माहित नाही, अशा पद्धतीने अंजली दमानिया यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. परंतु ती ऑडिओ रेकॉर्डिंग जी आहे ती मी त्या ठिकाणच्या एस पीला पाठवण्यात आलेली आहे, पोलीस अधिकाऱ्यांना पाठवलेली आहे, अशी अशा पद्धतीने अंजली दमानिया यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. आता या ज्या जे खून झालेला आहे त्या खुनामागचं सूत्रधार कोण आहेत, आका कोण आहेत, अशा पद्धतीच्या काही चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर वाल्मिक अण्णा असतील, वाल्मिक अण्णा यांचं जे नाव आहे ते dhananjay munde यांच्या सोबत जोडलं जात होतं. त्या पद्धतीने ते सहकारी आहेत, त्यांचे जगवर जवळचे निकटी आहेत, अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलं होतं. आणि वाल्मिक अण्णा यांच्या माध्यमातून दोन कोटीपर्यंत खंडणी मागण्याचा त्या ठिकाणी आरोप सुद्धा दाखल करण्यात आला होता. तशा पद्धतीचे सुद्धा केस सुद्धा दाखल करण्यात आली होती असेही सांगण्यात आलं होतं. परंतु यामागचं आता सत्य काय, त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांना अटक होऊ शकतो का, होऊ शकते का, किंवा dhananjay munde यांना परत एकदा अवघड जाईल का, किंवा त्यांच्यावर काहीतरी गदा होईल का, अशा पद्धतीचं काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सत्य काय आहे ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. नक्कीच आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून दिले जातील. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्याला संतोष देशमुख यांचा खून झाला, आज जवळपास वीस ते एकवीस दिवस झाले आणि आरोपी आतापर्यंत पकडले जात नाही. एखाद्या साध्या लोकांनी, एखाद्या साध्या आरोप्याने किंवा चोरी जरी केली किंवा एखादं पाकिट जरी मारलं किंवा एखाद्या जागेवर काहीतरी गुन्हा जरी केला तर त्या ठिकाणी त्या आरोपीला पकडल्या जाते. अशा पद्धतीचं आपलं सध्याचं संविधान आहे. त्या पद्धतीचं कुठेतरी वचक जे आहे ती या संविधानाच्या माध्यमातून आहे. त्यानंतर पोलीस प्रोटेक्शन असेल मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह होतं आणि त्या आरोपीला लवकरात लवकर पकडते. परंतु यामागे कुठेतरी राजकारणाची भूमिका आहे, यामागे कोणाचा तरी हात आहे. त्या कारणाने आज जवळपास वीस दिवस झाले ते आरोपी पकडला जात नाही, अशा पद्धतीचा आरोप सुद्धा जे संतोष देशमुख यांचे सहकारी आहेत किंवा मराठा समाजाचे सहकारी आहेत, मराठा समाज किंवा इतर पक्षाचे समाज लोक जे आहेत, पुढारी लोक जे आहेत, तशा पद्धतीचा आरोप या ठिकाणी करत आहे. परंतु देवेंद्र फडणवीस आता हे एक चांगलं व्यक्ती व्यक्तिमत्व आहे आणि ते कुठेतरी निर्णय पक्का घेतील अशा पद्धतीची एक आश्वासन सुद्धा आहे किंवा तशा पद्धतीची आशा सुद्धा आहे. आता ज्या पद्धतीने काल मोर्चा झाला, मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुख्य मोर्चाच्या माध्यमातून काही मागण्या होत्या, प्रत्येकाचं काही म्हणणं असेल ते त्या ठिकाणी मांडलं होतं आणि संतोष देशमुख यांच्या मुलीला मुलांना न्याय मिळावा, संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी तो लढा उभा करण्यात आला होता. आणि ज्या पद्धतीने हा लढा सुरू झाला, सुरेश धस असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा इतर पुढाकार असतील, शिराट असतील, शिरसाट असतील, त्याचबरोबर बजरंग आप्पा असतील, काँग्रेस नेता असतील, यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढाकार घेण्यात आला होता. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर असतील, अशा पद्धतीचे सर्वच त्या ठिकाणी लोक होते, जे पुढारी होते ते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले आणि प्रत्येकाचं मन त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला त्यांच्या त्यांच्या परीनं. आणि अंजली दमानिया यांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी गोपनीय स्फोट करण्यात आला होता. ज्या ज्या पद्धतीच्या ऑडिओ रेकॉर्डिंग त्या ठिकाणी त्यांच्या व्हॉट्सअपवर आला होत्या त्या पद्धतीने त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांना पी एस आय यांना दिला दिल्या होत्या. अशा पद्धतीने सुद्धा अंजली दमानिया यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. तर अंजली दमानिया यांच्या माध्यमातून असेही सांगण्यात आलं होतं, जर जोपर्यंत संतोष देशमुख यांना आरोपी आरोपींना पकडलं जात नाही किंवा त्या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करणार अशा पद्धतीने सुद्धा त्यांच्या माध्यमातून काही वक्तव्य करण्यात आलं होतं. परंतु एखाद्या सर्वसामान्य लोकांना किंवा सर्वसामान्य जातीला टार्गेट करण्यापेक्षा कुठंतरी जातीचं नाव घेऊन किंवा एखाद्या पुढाकारांचं नाव घेऊन किंवा एखाद्या राजकीय लोकांचं नाव घेऊन त्या ठिकाणी कुठेतरी संतोष देशमुख यांना टार्गेट करण्यात आलं असावं अशा पद्धतीच्या सुद्धा शंका कुशंका त्या ठिकाणी काढल्या गेल्या होत्या. त्यानंतर खंडणीच्या माध्यमातून दोन लाखापर्यंत दोन कोटीपर्यंत वाल्मिक यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पवनचक्की प्रकल्पाला जे अधिकारी आहेत त्यांना खंडणीचा मेसेज देण्यात आला होता, तशा पद्धतीने मागणी करण्यात आली होती. अशा पद्धतीने सुद्धा काही कारवाई त्या ठिकाणी दिसून आल्या होत्या. तर वाल्मिक यांना यांचे जे सहकारी आहेत ते वाल्मिक अण्णाचे सहकारी जे ते आहेत ते जवळपास आतापर्यंत चार आरोपी यामध्ये पकडण्यात आलेले आहेत आणि बाकीचे जे आरोपी आहेत अद्याप अद्यापही फरार आहेत. त्याचबरोबर वाल्मिक वाल्मिक अण्णा यांचं सुद्धा कुठेतरी नाव त्या खुनासोबत जोडल्या जात आहे आणि त्यांचा सुद्धा कुठेतरी शोध आहे. आणि ज्या पद्धतीने वाल्मिक अण्णाचे आणि dhananjay munde यांचे निकटचे संबंध आहेत अशा पद्धतीने सुद्धा काही ट्विटच्या माध्यमातून, काही पोस्टच्या माध्यमातून, काही न्यूजच्या माध्यमातून आपल्याला ते दिसत आहे. आणि कुठेतरी खरंच जवळचे निकट आहेत, निकटचे संबंध आहेत का अशा पद्धतीच्या सुद्धा शंका सुरू झालेल्या आहेत. कारण तर तशा पद्धतीचा वास आता दिसत आहे.
ज्या पद्धतीने आरोप्यांना लवकरात लवकर पकडला जावा, त्या आरोपीला अद्यापही पकडलं जात नाही. काही दिवस तर ते आरोपी मोकाट फिरत होते अशा पद्धतीचे त्या ठिकाणी दृश्य दिसून आलं होतं. परंतु काल अधिकारी आले, त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कुठेतरी कारवाई सुरू झाल्या आणि कुठेतरी वचक यामध्ये दिसत आहे. वाल्मिक अण्णा यांच्या वाल्मिक अण्णाचे जे सहकार्य त्यांना कुठेतरी पकडला जाईल. वाल्मिक अण्णा यांना पकडल्या गेल्यानंतर कुठेतरी त्यांचे धागेदोरे जे आहेत dhananjay munde यांच्या सोबत जोडल्या जाऊ शकतात आणि dhananjay munde सुद्धा कुठेतरी अडचणीत येऊ शकतात. आणि वाल्मिक अण्णा यांना जर पकडलं आणि त्यांचं जर खंडणीचा आरोप त्यामध्ये सिद्ध जर झाला तर वाल्मिक अण्णाला सुद्धा कुठेतरी अटक होऊ शकते, अशा पद्धतीचं आताच दृश्य आहे. परंतु तुम्हाला काय वाटते व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. वाल्मिक अण्णा याला पकडला जाईल किंवा कशा पद्धतीच्या ठिकाणी चौकशी होऊ शकते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.